पंढरपूर पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सिंह हा मागील अनेक वर्षापूर्वीच कार्यकर्त्यांच्या राशीतून कन्या राशीत झुकलेला आहे, म्हणूनच गृहदोष निर्माण झाला. कार्यकर्त्यांच्या जीवावर निवडून आलेल्या आमदारांच्या माध्यमातून खासदार सुप्रिया सुळेंना सर्वप्रथम राज्यसभेची खासदारकी दिली गेली. त्यानंतर Maharashtra ला सुप्रियाताईंचं कर्तृत्व आणि पात्रता समजली. त्यांच्यात तेवढी पात्रता असती तर आज नामदार अजितदादांच्या पाठीशी असलेले 53 पैकी 43 आमदार त्यांच्या सोबत असते. एवढं सगळं असताना दिल्लीत आणि इतर राज्यांमध्ये पक्ष का पसरला नाही, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी केली आहे.
पात्रता असून देखील सुप्रियाताईंवर अन्याय केला आणि कार्यकर्त्यांना संधी दिली असं वक्तव्य आदरणीय पवार साहेबांनी केलं. वास्तविक सुप्रियाताईंना सुरुवातीला राज्यसभेची खासदारकी दिली गेली, ती कार्यकर्त्यांच्या जीवावर निवडून आलेल्या आमदारांच्या माध्यमातून ती राज्यसभेची संधी सुरुवातीला दिली गेली आणि त्याच्यानंतर Maharashtra ला सुप्रियाताईचं कर्तृत्व आणि पात्रता कळाली. जर त्यांच्यामध्ये एवढी पात्रता असती तर आज जे 53 आमदारपैकी 43 आमदार अजितदादांच्या पाठीशी उभे राहिले, तेच आमदार सुप्रियाताईच्या पाठीशी उभे राहिले असते. वस्तुस्थिती लक्षात घेतली पाहिजे की सिंह हा कन्या राशीमध्ये अनेक वर्षापासून झुकलेला होता, तो कार्यकर्त्याच्या राशीतून निघाला आणि कन्या राशीमध्ये गेला, म्हणून हा ग्रहदोष निर्माण झाला. हे खरं तर पवार साहेबांनी लक्षात घ्यायची गोष्ट आहे. पवार साहेबांना सांगावं एवढं आमची अक्कल पात्रता अजिबात नाही, परंतु मी एक कार्यकर्ता म्हणून माझ्या मनात जे आहे ते मी बोलतोय. सुप्रियाताईंच्या मध्ये कर्तृत्व निश्चितपणे आहे, त्या संसदपटू आहेत, संसद रत्न आहेत, संसद महारत्न आहेत, त्यांचं हिंदी इंग्रजीवर प्रभुत्व आहे. मग सगळं एवढं सगळं आहे तर दिल्लीमध्ये एखादा नगरसेवक पक्षाचा का नाही निवडून आला? दिल्लीमध्ये एखादा आमदार का नाही निवडून आला? देशाच्या इतर राज्यामध्ये आमचा राष्ट्रीय पक्ष असताना इतर ठिकाणी आमचे आमदार, खासदार, नगरसेवक का नाही निवडून आले? आमचा पक्ष राष्ट्रीय पातळीवर का नाही अनेक राज्यांमध्ये पसरला? त्यांच्यामध्ये हिंदी इंग्रजीवर प्रभुत्व होतं, तर ते सगळ्या राज्यभर फिरून, सगळ्या देशभर फिरून त्यांनी पक्ष का नाही वाढवला?
जर तसा पक्ष वाढवला असता, 100-200 आमदार खासदार निवडून आले असते, त्यांच्या माध्यमातून निवडून आले असते, तर निश्चितपणे त्यांच्यामधली गुणवत्ता पात्रता ही प्रमाणित झाली असती. आज 53 आमदार Maharashtra मध्ये राष्ट्रवादीचे आहेत, त्यातले 90-95% आमदार अजितदादांच्या सोबत आहेत. लोकशाहीमध्ये ज्याच्या पाठीशी आमदार खासदार असतात तोच नेता असतो. त्यामुळे ही वस्तुस्थिती जी आहे ही स्वीकारण्याची आवश्यकता आहे. कुणाच्या कर्तृत्वावर पात्रतेवर प्रश्नचिन्ह उभा केलेलं नाही हे कृपया लक्षात घ्यावं.